भारतीय जनता पार्टीचे वाहतूक संघाचे अध्यक्ष श्री प्रभुदास उर्फ अण्णा भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त आज माजी खासदार लोकनेते श्रीराम शेठ ठाकूर यांची भेट घेऊन भारतीय
काय सांगाल, आज सुरेश भोईर साहेब एक आज पक्ष प्रवेश करणार आणि अनेक कार्यकर्त्यांना घेऊन पक्ष प्रवेश करणार
सुरेश भोईर
जनता पार्टीचे श्री अरुण शेठ भगत यांचा आशीर्वाद घेऊन कळंबोली टेम्पो नाका चालक मालक संघटना या कार्यालयाचे उद्घाटन श्री अरुण शेठ भगत यांच्या हस्ते करण्यात आले.
सुरेश नारायण भोईर हे कृषी पणन बाजार समिती पनवेलचे नव्या मुंबईचे सदस्य होते आणि ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत.
तसेच प्रभुदास अण्णा भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला.
मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे.
तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खिडूकपाडा येथे प्रभुदास उर्फ अण्णा भोईर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त शाळेला 50,000ची देणगी दिली.
मागच्या वेळेला शेतकरी कामगार पक्षातील बऱ्याचशा नगरसेवकांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला आणि एकंदरीत जो वाढता पाठिंबा मोदी साहेबांना, फडणवीस साहेबांना मिळतो आहे, कारण लोकांच्या अशा आकांक्षा पल्लवित झाल्यात की आता आपल्याला फक्त भारतीय जनता पक्षच पुढे नेऊ शकतो, आपल्याला न्याय देऊ शकतो.
दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाला आगळेवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. तसेच त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेलचे सुरेश नारायण भोईर यांनी 550 कार्यकर्त्यांना घेऊन भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला.
आणि त्या दृष्टीनं सुरेश भोईर यांनी आज पक्ष प्रवेश करायचा निर्णय घेतला आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्या भावी काळाच्या प्रगतीसाठी शुभेच्छा देतो.
कळंबोली सुधागड हायस्कूल येथे.
तसंच प्रभुदास अण्णाचे आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या अनुषंगाने आज चांगला पक्षप्रवेश होणारच आहे. त्यावरती त्यांना आपण कसं शुभेच्छा द्याल?
एक अतिशय चांगला असा वाहतूक सेनेचं प्रत्यक्ष काम करत असला तरी सर्व क्षेत्रात काम करणारा हा कार्यकर्ता जो आहे, तर तो भाजपात आल्याकारणानं तलोजा विभागातील, नावडे विभागातील, कळंबोली विभागातील फार मोठी ताकद त्याच्याबरोबर आहे आणि ती आपल्या भारतीय पक्षाला उपयोगी पडणार आहे. आज त्यांच्या वाढदिवसाला मी अनेक शुभेच्छा त्यांना देतो. नमस्कार. चला.
प्रवेश होणार आहे, तर याबाबतीत त्यांना कशा शुभेच्छा द्या या वाढदिवसाच्या?
आज अतिशय चांगला दिवस असा म्हणता येईल की प्रभू भोईचा आज वाढदिवस आणि आमचे मित्र जवळजवळ 25-30 वर्षाची आमची मैत्री असेल. म्हणजे आम्ही जरी पक्ष सोडला होता तरी आमचे संबंध हे फोनवर काय होते. त्यांच्याकडे कार्यक्रम असल्यावर मी जायचो. आणि सुरेश भोईर आज प्रभू भोईरचा वाढदिवस आहे. मी त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. मी त्याच्या सुरुवातीला फक्त बॅनर बघायचो, तशी आमची कधी वेळ नाही. एकदा आम्ही छाया रिसॉर्टला आमची एकदा लग्नामध्ये कार्यक्रमामध्ये भेट झाली होती, परंतु लोक ज्या पद्धतीने सांगायचे त्याच्यापेक्षा चांगला माणूस प्रभू भोईर निघालाय. त्यानंतर अतिशय मन मिलावून कुठं जाईल तिथे त्याचे सहकारी आहेत आणि त्याच्या मुलं पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगलं काम अजून त्याच्यापेक्षा चांगलं करील असं मला मनापासून वाटतं. मी त्याला आजच्या वाढदिवसानिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सुरेश भोईर आज पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, खरोखर आनंदाची बाब आहे. आज मला ते खिडूक बघा मिनात कुठे गेले, मिनात शेठ झाला, शंकुनाथ शेठला एक माणूस आला नाही आपला वाटतं.
रागवला आहे.
नाही, नाही, नाही.
तर आज त्याचा पक्षप्रवेश आहे आणि त्या दृष्टिकोनातनं खिडूकपाडा हे गाव कमीत कमी बोलतो मी, खिडूकपाडा प्रभू आणि सुरेश बोलल्यानंतर आणि बाकीची कंपनी आमची आहेत चांगली, पण त्यांच्या सर्वजण एकत्र जर आले तर खिडूकपाडा 100% आपला होईल, भारतीय जनता पार्टीचा होईल. याच्यामध्ये कुठल्या प्रकारची शंका मनामध्ये घेण्यास वाव नाही आहे. आणि म्हणून मी आज दोघांना सुद्धा, एकाला वाढदिवसाच्या आणि एकाला पक्षप्रवेशाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, एक माझ्या वाटतं बघताय तुम्ही, शोले पिक्चरमध्ये अमिताभ बच्चन जय वीरू एकत्र होते, तर सुद्धा जय वीरू हे एकत्र आले तर ती नक्की ताकद वाढेल असं वाटतं.
हो हो, नक्की नक्कीच. मला वाटतं पूर्ण जयवीरच्या पुढं आता आमचे जे आहेत जुने सहकारी ते सुद्धा सर्व जर एकत्र मनापासून येतील असा मला विश्वास आहे. आणि मला वाटतं ते जर आले तर त्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीची नक्कीच ताकद त्या ठिकाणी वाढणार आहे.
भारत माता की.
क्या बात. आज महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनेचे अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष श्री प्रभू अण्णा भोईर यांचा वाढदिवस आज या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आणि या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्वांचे नेते, उत्तर रायगडचे अध्यक्ष माननीय अविनाश कोळी साहेब, पंचायत समितीचे माजी सदस्य आणि पूर्व न्याय मंडळाचे अध्यक्ष भूपेंद्र पाटील, आमचे मित्र रवी भोईर, शंभूनाथ भोईर, या ठिकाणी उपस्थित असलेले देवकर ना काय देवकर, या विभागातील सर्व कार्यकर्ते, शंभूनाथ भोईर आणि त्यांचे सर्व सहकारी आणि ज्यांचा आज आपण मोठ्या उत्साहानं वाढदिवस साजरा करत असे प्रभू अण्णा भोईर यांना पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला पहिलाच वाढदिवस आम्हाला या ठिकाणी साजरा करायला भेटत आहे आणि म्हणून आम्ही त्यांना मगाशी पण शुभेच्छा दिल्या. परंतु त्यांना शुभेच्छा देत असताना तुमच्यावर प्रभू भरपूर लोकांचा जीव आहे, भरपूर तुमच्या मागे कार्यकर्ते असतात.
आणि त्यातल्या त्यात आता भारतीय जनता पार्टीची संख्या सुद्धा तुमच्या मागे जोराने या ठिकाणी उभी राहणार आहे. आणि अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी कशी वाढेल या दृष्टिकोनातून आता प्रयत्न करणं असं तुमचं काम आहे. आता रवी भगत इथे या ठिकाणी उपस्थित आहे, हे सुद्धा आहेत. आता संध्याकाळी पुन्हा सुरेश भोईर यांचा पक्ष प्रवेश आहे. मग ही एरिया हिडूपाडा आणि हा भाग जो आहे कळंबोली भाग आहे, कळंबोलीमध्ये एका भागामध्ये आम्ही मार खातो साधारण 9 किंवा 9 मध्ये, प्रभाग 9 मध्ये. तर अशा पद्धतीचा तो भाग सुद्धा चांगल्या पद्धतीचा होईल, भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला होईल, अशा प्रकारची आशा या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि मी प्रभू अण्णांना पुन्हा एकदा मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो की आपली ताकद ही आपला पक्ष वाढवल्यानंतर सर्व जगाला दिसणार आहे. आपला मान हा किती आपण काय करतो, पैसे करतो, कुठल्या गाडी देतो नाही, आपण भारतीय जनता पार्टी किती वाढवली, गावामध्ये कसा पक्ष वाढवला या दृष्टिकोनाचा तुम्ही सतत प्रयत्नशील राहा. आमच्या शुभेच्छा तुमच्या मागे कायम राहतील. तुम्ही आम्हाला पहिल्याच कार्यक्रमाला बोलवलं आणि म्हणून आमचे अध्यक्ष बोलले चला लगेच आपण जाऊया. एक आनंदाचं वातावरण हे त्या ठिकाणी ऑफिसमध्ये होतं, आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला आनंदाचं वातावरण दिसतं. म्हणून पुन्हा एकदा प्रभू अण्णाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय
अण्णा, भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर कार्यक्रम आपण विविध करत आहात. खरं म्हणजे विविध कार्यक्रम करत असताना रामदेव ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त देखील आपण एक वेगळा कार्यक्रम केला. आज इथे या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आपला वाढदिवस. कोणकोणते सामाजिक कार्यक्रम आहेत आज आजच्या वाढदिवसाला?
वाढदिवसानिमित्ताने आज माझे म्हणजे युनियन होती, माझी टेम्पो चालक युनियन होती, ती आज मी ओपनिंग केली आणि आज आपल्या बीजेपीमध्ये आलोय. ते पक्षाची आज म्हणजे माझी युनियन का मी दुसऱ्याची ठेवू, माझी युनियन पण बीजेपीची असणार. मग ते आज माझ्या वरिष्ठ नेत्यांच्या हातून मी ती ओपनिंग केली आणि त्याची पण जाहीर झाला. त्यानंतर मग शाळेमध्ये आमची दुरावस्था आहे, ते आमचे नेते बघतील त्यांच्यासाठी एक इंगी ठेवले. म्हणजे कुठली पोरं पावसामध्ये भिजतात, त्यांना पंखा नाही, त्यांना गरम होते, त्यासाठी आपण वाढदिवसानिमित्ताने ते काम करण्यापेक्षा आपण असं काम करतो बघून ते आज वाटचाल चांगली चालावं, आपल्याला चांगल्या लोकांचा आशीर्वाद जातो बघून आपण तिथे कार्यक्रम ठेवला आणि वृक्षारोपणचा कार्यक्रम ठेवला. आणि संध्याकाळी आपला वाढदिवसानिमित्त पत्रकार बंधूंना सर्वांना पॉलिसी वाटप ठेवलेले आहे आपण आणि म्हणजे सर्व तिथे कार्यक्रम चालू आहे.
एवढ्या संख्येने कार्यक्रम राबवण्याच्या मागे आगामी येणाऱ्या पालिका निवडणूक आहेत, तिथे काही इच्छा आहे का तुम्हाला?
नाही.
खूप गर्दी झाली आता आणि अशा वेळेला तुमची काही इच्छा आहे का?
नाही नाही नाही, मी पक्षाला माझा पहिले सांगून होतं, ते सर्वांना सांगितलं, मला काही कसलीच माझी मागणी नाही, फक्त मला मान सन्मान ठेवावा, मला काहीच नको पक्षाकडनं, फक्त कार्य माझे लोकांचं काम आणि माझा कार्य याच्याकडे लक्ष ठेवा, मला काही नको ना, मला काही उभा राहायची इच्छा ना कधी मी राहणार.
ते पालिकेला आपण उभा राहणार नाही?
नाही नाही नाही, ही
भारतीय जनता पार्टीचे काय असतील उमेदवार त्यांच्यासोबत आपण असणार.
जेवढं पक्ष श्रेष्ठ मला आदेश आहे तिथे तिथे मी काम करणार. माझी काही आशा नाही आणि मला काय पलीकडे मला जायचं पण.
तालुका अध्यक्ष म्हणजे आमचे ते आम्ही म्हणजे लहानापासून त्यांना बघत आलोय आणि ते आमचे ज्येष्ठ म्हणजे नेते आणि ते लय वरचे पातळीचे आहे ते, पण आम्ही त्यांच्यापासून वंचित होतो. कारण का आम्हाला आवडे मोठे नेते लय लेट भेटले, ते आमच्यासाठी म्हणजे बोलतात ते काहीतरी वेळ चांगली आली की माणूस चांगला भेटतो तसं आलं आहे. मग आम्हाला चांगली वेळ आली म्हणून आम्हाला चांगले माणसं भेटले आणि त्यांच्या शब्दाचा मी 100% आदर करणार आणि त्यांचे शब्द आहे ते माझ्यासाठी आहे ते मी पूर्ण करणार. आणि बघितलं गेलं तर आता बघतोय तुम्ही आम्ही एवढे दिवस ज्या पद्धतीने चालवतो का कार्यक्रम तुम्ही पत्रकार बंधू सगळे बघतच असतात का आम्ही करत असतो, पण आता आम्हाला मोठा झेंडा आणि मोठा पक्ष भेटलाय तर आम्हाला कुठे त्याचं मरण भेटणार नाही. आम्ही शाळाला पण शाळे संपताना पण आम्ही आश्वासन देतो का तुमची शाळा पण लवकर लवकर आम्ही साहेबांना सांगून सुधारण्याचा कोशिश करू आणि चांगली बांधून द्यायचा आम्ही प्रयत्न करू. आणि खरं चांगलं बोललं तर आता साहेब ते म्हणजे ही मंडळी एवढी चांगली आहे ना, एवढी दुःखाचे साहेब डोंगरामध्ये कोसळलेली लोक आहे ती, यांचं दुःख मला खरं बघवत नाही. पण आता आपल्या सर्वांसाठी खुशीचा वेळ आहे, कारण त्या आमच्या गावामध्ये पण थोडं थोडं मतभेद असायचा, म्हणजे यांनी याही जर या लोकांना बोलवलं तर ती लोक नाराज, ते या लोकांना बोलतो ही लोक नाराज. पण आता सर्व गाव एकाच पक्षामध्ये आपल्या समोर येतोय, तर आता तोही वाद मिटून जाणार आहे. म्हणजे आपल्या गावामध्ये आता तो राहणार नाही, या लोकांनाही त्रास राहणार नाही. आमच्या गावच्या या बाजूने दादा एवढा त्रास होता की हे रस्ते सर्व लोकांना चालायला जागा नव्हती, पोरांचा हे हाल होता. कुठून कुठून माझ्या पद्धतीने मेहनत केली, सिडको प्रशासनाची मिटिंग घेतली, मार्केट कमिटीची मिटिंग घेतली, रस्ते सर्व बनवले. पण आता मला कसली चिंता राहिली नाही. तर तुमच्यासारखी मोठी लोक माझ्या पाठीशी येत आहे, तर आता शाळाही भेटेल आणि सर्व तुम्ही तर सगळे सुखाचे दिवस येतील, म्हणजे आजचे दिन आगे समजून चाला तुम्ही.
आज 20 जून प्रभू अण्णा भोईर यांचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त त्यांनी अनेक कार्यक्रम या ठिकाणी ठेवले. आताच आम्ही त्यांच्या वाचनालयाचं आणि त्यांच्या ते जे वाहतूक संघटनेचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्याचं उद्घाटन आणि आत्ता त्यांनी आपल्या गावची मुलं चांगली शिकली पाहिजे, त्यांना त्रास होता कामा नये, चांगल्या जागेत बसायला मिळावं, चांगली हवा, खेळती हवा मिळावी, असं त्यांना जेव्हा समजलं तेव्हा त्यांनी ताबडतोब त्यांच्या वाढदिवसानिमित्त 50,000चा चेक त्यांनी आज आपल्याकडे दिलेला आहे. आपल्या जे कोणाला पंखा पाहिजे किंवा काय गरज असेल तर पाऊस भरपूर आहे, कुठे जर टाईल्स खराब असेल तर त्या ठिकाणी टाईल्स मारून, म्हणजे काही कामं छोटी मोठी आहेत ही करण्याच्या दृष्टिकोनातनं 50,000चा चेक त्यांनी आपल्याला सुपूर्द केलेला आहे. मी प्रभुअण्णांना विनंती करतो की आपल्या या शाळेसाठी तुम्ही एक 2-1 लाखाची रक्कम व्याजावर ठेवावी किंवा कमी 1 लाख असली तरी, आणि दरवर्षी त्यांना आपल्या मुलांना पारितोषिक किंवा कोणाला गणवेश नसेल तर त्याला गणवेश अशा पद्धतीने ठेवलं तर तुमच्या आई वडिलांचं नाव सुद्धा कायमस्वरूपी या ठिकाणी राहील आणि तुमचं नाव सुद्धा या ठिकाणी या शाळेमध्ये दररोज किंवा दर महिन्याला, दरवर्षी त्या ठिकाणी तुमचं घेता येईल. म्हणजे व्याजानं सतत या शाळेची सुधारणा होत राहील. तुम्ही जर असं केलं तर तुम्हाला मनापासून धन्यवाद देईन. सर्व शाळा किंवा मुलं तुमची या ठिकाणी खुश राहणार आहेत. मी हा चेक मुख्याध्यापकांकडे सुपूर्द करतो.